नमस्कार, मी डॉक्टर प्रणिता. अक्षय आयुर्वेद या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. पोट साफ न होणे ही समस्या प्रत्येक घरातील एका तरी व्यक्तीला असतेच असते आणि त्यासाठी जर त्यांच्याकडे ayurvedic कुठले चूर्ण उपलब्ध असेल आणि अगदी सहजरित्या असे उपलब्ध होत असेल तर ते म्हणजेच त्रिफळा चूर्ण. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की आयुर्वेदातले त्रिफळा चूर्ण हे अनेक व्यक्ती रोज पोट साफ होण्यासाठी म्हणून त्याचा वापर करत असतात. परंतु ayurvedic ग्रंथांमध्ये म्हणजेच चरक संहिता, सुश्रुत संहिता आणि वाग्भट संहिता यांमध्ये या त्रिफळा चूर्णाचे फक्त पोट साफ होणे हा एकच फायदा सांगितलेला नसून त्याचे अनेक असे फायदे सांगितलेले आहेत, जे आपल्या शरीरातील विविध व्याधींना बरे करतात, आपल्या शरीराचे तारुण्य टिकवून ठेवण्यासाठी मदत करतात. अशा या त्रिफळा चूर्णाचे अनेक फायदे आज आपण आपल्या या व्हिडिओद्वारे समजून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तसेच जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. त्रिफळा चूर्णामध्ये आवळा चूर्ण, बेहडा चूर्ण आणि हरडा चूर्ण या तीन चूर्णांचा समावेश होतो. आता ह्याचे फायदे आपण एक एक करून पुढे समजून घेऊया. सगळ्यात प्रथम आपण हे समजून घेऊया की दोषानुसार म्हणजेच वाताचे प्रमाण अधिक असलेल्यांना, पित्ताचे प्रमाण अधिक असलेल्यांना आणि कफाचे प्रमाण अधिक असलेल्यांना आपण हे त्रिफळा चूर्ण कशाबरोबर घेण्यास सांगू शकतो. सगळ्यांनाच माहिती आहे की पोट साफ होण्यासाठी म्हणजेच अनुलोमक म्हणून आपण ह्याचा उपयोग तर करतोच. ज्यांना वाताचे त्रास जास्ती आहेत किंवा वात दोष हा जास्ती आहे तर अशा व्यक्तींना आपण त्रिफळा चूर्ण हे कोमट पाण्यातून घेण्यास सांगत असतो. ज्यांना पित्ताचा त्रास जास्ती आहे अशा व्यक्तींनी 1 चमचा त्रिफळा चूर्ण 1 चमचा गाईच्या तुपाबरोबर घेतले तर त्यांना पित्ताचे त्रास कमी होण्यास मदत होते. आणि ज्यांना कफाचे विकार आहेत किंवा ज्यांना अनावश्यक चरबी जास्ती आहे, ज्यांना फॅट लॉस करायचे आहे तर अशा व्यक्तींनी 1 चमचा त्रिफळा चूर्ण 1 चमचा मधाबरोबर घेतले तर त्यांना खूप छान रिझल्ट दिसून येतात. ज्यांना अग्निमांद्य म्हणजेच ज्यांचा जाठराग्नी हा कमी आहे, पचनशक्ती ही चांगली नाहीये, अशा व्यक्तींनी सुद्धा हे त्रिफळा चूर्णाचे नियमित सेवन केले तर त्यांची पचनशक्ती खूप उत्तमरित्या सुधारते. 1 चमचा त्रिफळा चूर्ण कोमट पाण्यातून जेवणानंतर जर तुम्ही घेतले तर ह्याचा तुमच्या पचनशक्ती सुधारण्यावरती खूप चांगला रिझल्ट दिसून येतो. त्रिफळा चूर्णाला ayurvedic ग्रंथांमध्ये रसायन औषधी मानलेले आहे. रसायन औषधी म्हणजे काय, तर तुमच्या शरीरातील सर्व अवयवांची, सर्व घटकांची आतून पुष्टी करणारे म्हणजेच रसायन औषध.
शरीराची पुष्टी करणारे, तुमच्या सप्तधातूंचे प्रोटेक्शन किंवा त्यांची पुष्टी करणारे असे रसायन औषधीचे कार्य असते. सप्तधातू म्हणजे कुठले? तर रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा आणि शुक्र. म्हणजे तुमच्या पूर्ण शरीराचे रक्षण करण्यासाठी ही रसायन औषधी खूप उत्तम कार्य करत असते. त्याचबरोबर अँटी एजिंग आणि अँटीऑक्सिडंट प्रॉपर्टीनी उत्कृष्ट असे हे रसायन आहे. तुम्हाला जर कुठलाही व्याधी नसेल, कुठलाही त्रास नसेल तर तुम्ही रसायन औषधीप्रमाणे त्रिफळा चूर्णाचे सेवन करू शकता. 1 चमचा उपाशीपोटी सकाळी आणि 1 चमचा रात्री कोमट पाण्यातून अशा प्रकारे जर तुम्ही त्रिफळा चूर्णाचे सेवन केले तर रसायन औषधीप्रमाणे ते तुमच्या शरीरावरती कार्य करते. शरीरामध्ये वाढलेली अनावश्यक चरबी कमी करण्यासाठी, ज्यालाच आपण weightloss किंवा फॅट लॉस असे म्हणू शकतो, तर त्यासाठी सुद्धा तुम्ही त्रिफळा चूर्णाचा नियमितपणे वापर करू शकता. शरीरावरती वाढलेला मेद किंवा वाढलेली चरबी यामुळे तुम्हाला लायपोमा किंवा चरबीच्या गाठी या त्वचेवरती दिसू शकतात. त्या कमी करण्यासाठी सुद्धा तुम्ही त्रिफळा चूर्णाचे उद्वर्तन, ज्यालाच आपण उटणे लावणे असे म्हणतो, हे करू शकतात, ज्यामुळे शरीरावरती निर्माण होणाऱ्या गाठींचे प्रमाण हे कमी झालेले तुम्हाला दिसून येते. तसेच पोटातून घेण्यासाठी तुम्ही त्रिफळा चूर्ण 1 चमचा आणि त्याबरोबर 1 चमचा मध असे घेणे उपयुक्त आहे, जे तुम्ही रात्री सेवन करू शकतात. त्यामुळे सुद्धा तुम्हाला तुमचा फॅट लॉस होण्यासाठी मदत होऊ शकते. त्वचा विकार किंवा ज्यांना ॲक्ने किंवा पिंपल्सचा त्रास आहे अशा व्यक्तींनी त्रिफळा चूर्ण हे पोटातून घेणे तर उपयुक्त आहेच. त्याचबरोबर ज्यांना शरीरावरती कुठल्याही प्रकारच्या जखमा किंवा व्रण असतात तर अशा व्यक्तींनी त्रिफळा चूर्णाच्या काढ्याचे धावन करणे खूप उपयुक्त ठरते. त्रिफळा चूर्णाचा काढा कसा करावा? तर 1 चमचा त्रिफळा चूर्ण घेऊन ते 2 ग्लास पाण्यामध्ये भिजत घालायचे आहे. साधारणतः जर तुम्ही रात्री भिजत घातले तर सकाळी उठून याचा काढा तयार करा. 2 ग्लास पाण्याचे 1 ग्लास पर्यंत पाणी आटवणे आणि तो काढा गाळून घेणे. या काढ्याचे धावन किंवा वॉश तुम्ही तुमच्या झालेल्या जखमांवरती जर केला तर त्यामुळे तुमची जखम ही लवकर भरून निघण्यास मदत होते. केसांच्या वाढीसाठी उपयुक्त म्हणून केश असं सुद्धा त्रिफळा चूर्णाचा उल्लेख आलेला आहे. ज्यांना केस गळण्याचे प्रमाण जास्ती आहे, केस पिकण्याचे प्रमाण जास्ती आहे, त्याचबरोबर केस तुटणे किंवा केसांमध्ये कोंडा होणे अशा प्रकारचे प्रमाण जास्ती आहे, तर त्यांनी त्रिफळा चूर्णाच्या लेपनाचे म्हणजेच केसांना तुम्ही त्याचा लेप करून लावू शकता. त्याचबरोबर त्रिफळा चूर्ण हे पोटातून घेणे सुद्धा उपयुक्त आहे. त्रिफळा चूर्णाचा लेप कसा करावा? तर तुम्ही कोमट पाण्यामध्ये जसे मेहंदी तुम्ही भिजवतात त्याचप्रमाणे तुम्ही त्रिफळा चूर्ण हे लोखंडी कढईमध्ये भिजत घालायचे आहे आणि सकाळी त्याचा लेप करायचा आहे.
ज्यांना कोंड्याचा त्रास आहे तर त्रिफळा चूर्णाच्या पावडर किंवा लेप मिक्समध्ये तुम्ही दही घालू शकता आणि त्याचा लेप तुम्ही तुमच्या केसांना करू शकता, ज्यामुळे केसांमध्ये कोंडा होण्याचे प्रमाण नक्कीच कमी होते. नेत्रविकार किंवा डोळ्यांच्या समस्या म्हणजेच डोळ्यांची जळजळ होणे, दृष्टी कमी होणे, इरिटेशन होणे, तर अशांमध्ये सुद्धा आपण त्रिफळा चूर्णाचा नियमितपणे उपयोग करू शकतो. त्रिफळा घृताचा अंजन म्हणून वापर करणे खूप इष्ट आहे. काजळ घरच्या घरी आपण कसे तयार करू शकतो याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे. तिथे मी गाईचे तूप वापरलेले आहे. तुम्ही त्या तुपाऐवजी त्रिफळा घृताचा वापर करून काजळ हे घरच्या घरी तयार करू शकता. त्रिफळा काढ्याचे नेत्रधावन. तुमच्या डोळ्यांना या त्रिफळाच्या काढ्याने एक वॉश द्यायचा आहे, जेणेकरून तुमची दृष्टी ही खूप चांगली होण्यास मदत होते. आता हे तयार कसे करायचे तर त्रिफळा काढा तयार करून तो व्यवस्थितरित्या वस्त्रगाळ करायचा आहे. वस्त्रगाळ म्हणजेच एका सुती कपड्याने तो 5 ते 7 वेळा तरी गाळून घ्यायचा आहे, जेणेकरून त्रिफळा चूर्णाचे जे छोटे छोटे कण आहेत ते त्या काढ्याच्या पाण्यामध्ये येणार नाही आणि व्यवस्थितरित्या तुमचा नेत्रधावन किंवा I wash हा तुम्हाला करता येईल. ज्या व्यक्तींना मूळव्याध किंवा फिशरचा त्रास आहे तर अशा व्यक्तींना आपण त्रिफळा काढ्याचा सिट्स बाथ घेण्यास सांगत असतो. त्रिफळाचा काढा तयार करून तो थोडा हलका गरम किंवा कोमट पाहिजे आणि त्याचा सीड्स बाथ घेणे. मूळव्याध किंवा फिशरच्या व्यक्तींना हा सीड्स बाथ जर तुम्ही 2 ते 3 दिवस सलग घेण्यास सांगितला तर त्यांना होणाऱ्या वेदना किंवा त्यांची जी लक्षणं आहेत ती बऱ्यापैकी कमी होण्यास मदत होते. मुखरोग किंवा ओरल प्रॉब्लेम्ससाठी सुद्धा आपण त्रिफळा काढ्याचा, त्रिफळा चूर्णाचा गार्गल किंवा मंजनासाठी उपयोग करण्यास सांगत असतो. ज्यांना सेन्सिटिव्हिटी खूप जास्ती आहे, कॅव्हिटी आहेत किंवा ब्लिडिंग गम्स अशा प्रकारच्या समस्या आहेत तर अशा व्यक्तींमध्ये आपण त्रिफळा मंजन करण्यास सांगत असतो. त्रिफळा चूर्णामध्ये एक चिमूट हळद घालून त्याचे मंजन करावे किंवा जर तुम्ही माउथवॉश प्रमाणे त्रिफळा काढ्याचा वापर केला तरी सुद्धा तुमचे मुखरोग किंवा ओरल जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते कमी होण्यास मदत होते. त्रिफळा चूर्णाचे फायदे आपण समजून घेतले, परंतु आता ह्याचे सेवन आपण किती काळापर्यंत करू शकतो? साधारणतः 1 महिना ते 2 महिना असे याचे सेवन तुम्ही नियमितपणे करू शकता. त्यानंतर थोडा गॅप द्यावा आणि पुन्हा तुम्ही त्रिफळा चूर्णाचे सेवन हे करू शकता, परंतु सतत खूप जास्ती ड्युरेशन पर्यंत घेणे टाळावे. ज्या व्यक्तींना hardstool किंवा constipation चा त्रास हा खूप जास्ती आहे अशा व्यक्तींनी त्रिफळा चूर्णाचे सेवन हे तिळतेलाबरोबर केले तर खूप उत्तम रिझल्ट दिसून येतो.
त्रिफळा चूर्ण 1 चमचा, अर्धा चमचा तीळ तेल आणि त्याचबरोबर अर्धा कप किंवा अर्धा ग्लास कोमट पाणी असे मिश्रण जर तुम्ही करून घेतले तर तुम्हाला hardstool किंवा ज्यांना खूप जास्ती constipation चा त्रास आहे अशांमध्ये खूप छान रिझल्ट दिसून येतो. तर अशा प्रकारे फक्त पोट साफ होण्यासाठी नाही तर पचनशक्ती वाढवण्यासाठी, मलशुद्धी करण्यासाठी, रसायन औषधीप्रमाणे कार्य करण्यासाठी, केसांच्या तक्रारींवरती, डोळ्यांच्या तक्रारींसाठी, तुमच्या मुखविकारांमध्ये, त्याचबरोबर त्वचा विकार आणि फॅट लॉस, weightloss करण्यासाठी आपण त्रिफळा चूर्णाचे फायदे करून घेऊ शकतो. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कमेंट करून कळवा. तसेच जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. माहिती जर आवडली असेल, उपयुक्त वाटली असेल तर ती इतरांपर्यंत नक्की जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.